हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं एका माझ्या पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. आत्ता वाजलेले आहेत 11:30 आणि 11:30 वाजता अक्षरशः म्हणजे पाऊस इतका बाहेर पडतोय ना, मी पाऊस पडतोय ना, आज वाटलं होतं पाऊस म्हणजे नसेलच, पण भयंकर पाऊस पडतोय. जवळजवळ 1-1.5 तास झालं कंटिन्यू चालू झाला आहे. आणि पुण्यामध्ये ना 4 दिवस झालं पाऊसच पाऊस होता. थोडा सकाळपासून थांबला आणि आज परत पुन्हा नंतर 11 वाजल्यापासून तर चालू झाला आहे, 10-11 वाजल्यापासून. तर चला, आज आहे सोमवती अमावस्या पण आहे आणि इकडे आहे शनी जयंती पण आहे, त्यामुळे आज मस्त असे केस वगैरे धुतलेले आणि इकडे तर किचन वगैरे आवरायला घ्यायचं आहे. तर काही म्हणजे थंडी वाजल्यासारखं इतकं झालं ना, त्यामुळे काही असा आळस पण इतका आला ह्या वातावरणामुळं, काही काम पण करू वाटत नाही. देवपूजा पण माझी तशीच राहिली. पोहे पण केले आणि पोहेचा नाश्ता केला आणि देवपूजा आज म्हणलं नंतर सगळी व्यवस्थित साफसफाई करून मगच आपली देवपूजा आहे ती करायला घ्यावी. आणि त्यात असं झालं सकाळी की काल एक माझ्याकडून कप म्हणजे त्याचा दांडाच निघाला आणि पांढरे कप होते बघा दोन्ही, ते अडकवायचे मी ते, आणि दुसऱ्या पण कपाचा सकाळी नुसतं पकडला आणि दांडा निघाला, असं झालं. म्हणून आहे ना मी हे दोन नवीन कप आहेत, नवीन आहेत, असे आलेत बघा आता ऑनलाईन पण पाहायला मिळतात आपल्याकडे, हे असे आहेत स्टीलचे, तर ते काढलेत. असं आतून स्टील आहे. 2 दिवस असं का झालं काय माहीत. तर हे मग स्टीलचे कप आहेत ना, तर ते दोन काढले मी आता नवीन, छान आहेत. आणि मला त्याचा सवय लागल्यामुळे आता ह्याच्यामध्येच मी चहा आहे तर तो घेते, मस्त वाटतंय. चला सगळं बाकी कपडे वगैरे आवरले ना तर चला सगळं बाकीचं आहे ना हे आवरून घेते इकडचं, आणि इकडे तर देवपूजा ती करून घेते. कपडे तर माझे झालेत त्यामुळे काही विषयच नाही. आणि नंतर आहे तर ते भात लावायचं आहे, कारण जेवण करायचं आहे त्यासाठी. बाकीचं आज जेवणामध्ये खूप छान असा बेत आहे, तर तुम्हाला मी दाखवतेच. तर बघा काम झालंय माझं सगळं आवरलंय मस्त असं. आणि तुम्हाला मी मोठ्याने का बोलते समजत असेल, बाहेर आवाज इतका येतोय ना ह्याचा पावसाचा, इतका भयंकर पाऊस, पटपट पटपट कसं तरी भांडी घासली, कारण अंधारच इतका पडतोय, लाईट गेली तर म्हटलं काय दिसणारच नाही. मग सगळं पहिलं किचन आवरून घेतलं आणि मग म्हटलं बाकीचं आहे ना तर ती सगळी कामं करून घेते. तर तुम्हाला आहे ना मी पाऊस दाखवते मी कसा पडतोय, किती पडतोय. तर इतका पाऊस पडतोय बाहेर बघा, आणि इथं दिसून अक्षरशः म्हणजे समोरनं काहीच दिसत नाही, एकदम ढगफुटी झाल्यासारखा पाऊस पडतोय.
एक देऊ का दोन?
दोन.
मी तोपर्यंत एक खातो मम्मी. मम्मी, मी तोपर्यंत एक खातो थोडं.
तर ना संध्याकाळचे वाजलेले आहेत 4 आणि तनयसाठी इकडं Mango Milk Shake बनवला होता. तर मँगो शेक आहे ना, तर तो बनवायची मी, म्हणजे मँगो ज्यूस बनवून द्यायची, पण दूध टाकून आणि बर्फ टाकून पहिल्यांदा बनवलं आहे. तर त्याच्यासाठी Mango Milk Shake आहे तर तो बनवून दिला. त्याच्यासाठी सर्वप्रथम काय करायचं की जे आंब्याचं गर आहे ना, तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा. 3-4 क्यूब आहेत ना, तर ते ह्याचे टाकायचे बर्फाचे, आणि दूध आहे ना एक कपभर साईसकट टाकायचं. नंतर थोडंसं पाणी टाकायचं जेणेकरून जास्त घट्ट होऊ नये, थोडंसं एकदम असं त्याची कन्सिस्टन्सी योग्य प्रमाणात राहील असं करायचं. जास्त पण जर पाणी नाही ना टाकलं तर जास्त मग ते घट्ट होतं, म्हणून थोडंसं पाणी टाकायचं. साखर टाकायची 2 चमचे, मी 3 चमचे टाकली. नंतर आहे ना आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये हलवून घ्यायचं. इकडे याची गडबड इतकी चालली होती ना, कधी तयार होतं आहे ते, तर त्यानं ना एक दिवसाआड का होईना तो Mango Milk Shake तो करूनच पितो. तर इकडे तर ते छान असा Mango Milk Shake झाला आहे आणि कलर बघू शकता किती भारी आला आहे. तर याच्यामध्ये तुम्ही थोडे थोडे मोठे मोठे क्यूब ठेवू शकता किंवा जर राहिले नाहीत तर मग कट करून त्याच्यामध्ये टाका. असे दाताखाली आले ना पिताना एक नंबर लागतं. तर छान होतो हे Mango Milk Shake आहे. तुमच्यासोबत आता मी शेअर केले कसे होतो, कसं बनवतात Mango Milk Shake ते, तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मस्त असा Mango Milk Shake तयार झालेला आहे. हवं असल्यास तुम्हाला जर पातळ असे हवं असेल तर मग तुम्ही दूध किंवा पाणी ॲड करू शकता याच्यामध्ये. तर छान असा Mango Milk Shake झाला आणि तनयला दिला पहिला. चला मस्त असा चहा ठेवला आहे, 4 वाजले.
चहाशिवाय तर काही मज्जा नाही. थोडासा चहा ठेवून घेते. चहा ठेवला इकडं माझ्यासाठी, बघू शकता. आणि चहा वगैरे झाला की म्हटलं आवरायचं, संध्याकाळी मंदिरात जायचं आहे. आज शनी जयंती आहे आणि सोमवती अमावस्या पण आहे. म्हटलं पहिले चहा ठेवूया, बाकी सगळं आवरायला घेऊया. चहा पिला की म्हणजे कसं बाकी सगळं फ्रेश वाटतं. सकाळची पण तयारी करायची, भाजी वगैरे निवडायचे. तर घेवड्याची आहे, ज्या घेवड्या असतात ना भोगीला, ज्या शेंगा असतात ना घेवड्याच्या शेंगा, त्याची भाजी बनवायची. तर त्या पण नीट करून ठेवायची, जेणेकरून संध्याकाळी मग गडबड होणार नाही त्यासाठी. काय रे? तर इकडे बघा चहा झाला आहे असं बाहेर. तर नवीन कप काढलाय सकाळी हे केलेला, तर त्याच कपामध्ये पीत होते. आत्ता जो काढला ना तन्नच्या फोटो फ्रेमचा आहे तो, पण तो बोलला नको याच्यामध्येच पे. मग ह्या आतून स्टील आहे, आता बघूया कसं लागतं. चव तर एकच लागणार आहे.
मम्मी आज बघू कसला त्या छायमध्ये, त्या कपमध्ये वाटत आम्ही एकदा धरून बघतो.
सांग.
नाही भाजत या.
हो.
हा. मम्मी पाऊस पडायच्या
एक तर प्यायला येतोय, मला तर टेन्शन होतं प्यायला येतोय का नाही. इकडे ना मी चहा प्यायला बसली होती, तर तनयच चाललं होतं मला बाहेर खेळायला जायचं आहे, तर मी काय पाठवत नव्हते कारण पाऊस पण अधूनमधून येत होता आणि बाहेर कोणच नव्हतं. मग म्हटलं की नंतर जा किंवा उद्या जा, तर त्याचं काय ऐकायला तयार नव्हता. 5:30 वाजलेत आणि झाला असा मोठा पचका. मला एक Recipe Shoot करायची होती आणि लाईटच गेली, सगळं अंधार, सगळं सगळं सगळं. आणि हा माझा असा जुगाड इकडे ट्रायपॉड केला आहे मी Recipe Shoot करायची. ते ट्रायपॉड ते तुम्हाला समजणार नाही, ते एक जुगाड केला आहे. आणि इकडे तर ती सगळी तयारी माझी झाली होती इकडे बघा रेसिपीसाठी, आणि लाईटच गेली. तर चला आता लाईट आल्यावर Recipe Shoot करते, तोपर्यंत बाकीचं आहे ना भाकरीच करणार आहे आज, कारण लाईट येते जाते त्यामुळे गव्हाचं दळण पण संपलं आणि गव्हाचं दळण मिळेल याची गॅरंटी नाही. मग भाकरीच करणार आहे, मग वांगे भाज्या आहे वांग्याचीच करणार आहे, मसाले वांगं, त्याचीच Recipe Shoot करायची चालली होती. आणि नंतर मग भात वगैरे हे सगळं बाकीचं आवरून घेते आणि मग जर लाईट आली की मग नंतर Recipe Shoot करते. तर फायनली लाईट आली आणि रेसिपी पण मी शूट केलेली आहे आणि इकडे रेसिपी आहे तुम्हाला दाखवते. लाईट येईपर्यंत माझा भात पण झाला होता, तर दाखवते तुम्हाला काय काय झालं ते आणि माझी वांगं कसं झालं ते पण. मस्त असा गरमागरम भात आहे. तर आता झाकण मी कुकरमध्ये असंच लावून ठेवते, म्हणजे काय होईल, भात आहे तर तो गरम राहील.
इकडे ना वांग्याची भाजी पण तयार झाली बघा, एकदम मस्त अशी ग्रेव्हीतल्या वांग्याची रेसिपी. याची रेसिपी मी शेअर केलेली आहे, नक्की जाऊन चेक करा. मस्त असं लपतपी वांगा आहे, मसाले वांगा आहे, काय म्हणता तुम्ही कसं ते, तर याची रेसिपी शेअर केली आहे, नक्की तुम्ही चेकआउट करायला विसरू नका. तर चला फायनली भात आणि भाजी तर झाली आहे आणि आता मी भाकरी आहेत ना त्या करून घेते. इकडे ना माझ्या भाकरी वगैरे झाल्या आणि भाकरी थंड थोड्या व्हायला ठेवल्या आणि मग नंतर रुमालामध्ये गुंडळून ठेवलं, जेणेकरून त्या जेवेपर्यंत मऊ राहतील त्यासाठी. किचन वगैरे तर माझं आधीच सगळं आवरून झालं होतं, क्लीन करून ठेवलं होतं. जे काही स्वयंपाकाची भांडी होती ती सगळी घासून ठेवली आणि भाकरी झाल्यावर जे तवा असतो ना त्यामध्ये सकाळची भेंडी टाकली, जेणेकरून ती कडक होईल आणि कडक भेंडी खूप छान लागते, भेंडी किंवा मटकी असं. तर सगळं मग ती भेंडी वगैरे काढून ठेवली आणि जिथल्या तिथे व्यवस्थित आहे तर ते सगळं भाकरीचा डबा वगैरे तो व्यवस्थित ठेवला. आणि मग नंतर आहे ना आवरून आता मंदिरात जाऊन येतो, कारण पाऊस पण नव्हता त्यासाठी. मंदिरात येऊन मग नंतर जेवण वगैरे आहे तर ते करून घेतो. तर चला हा होता आजचा व्लॉग, कसा वाटला हे मला ना कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.